नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील न्हावी गावातून तब्बल 27 लाख रुपये किमतीची अफू हस्तगत करण्यात आली आहे. मक्याच्या पिकात ही अफूची शेती करण्यात आली होती. पोलिसांनी कारवाई करत 27,56,460 रुपये किमतीची सुमारे 883 किलोग्रॅम वजनाची बोंडांसह अफूची झाडं हस्तगत करत 3 व्यक्तींना ताब्यात घेतलंय. रतन कुंडलिक मारकड, बाळू बाबूराव जाधव आणि कल्याण बाबूराव जाधव अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावं असून या तिघांविरोधात वालचंदनगर पोलीस ठाण्यात NDPS act नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वालचंदनगर पोलीस स्टेशन आणि पुणे LCBनी ही कारवाई केली आहे.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यामध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर काय आहे प्रकार? एका मक्याच्या शेतीमध्ये अफूची लागवड केली जात होती अशी गोपनीय माहिती पोलीस प्रशासनाला मिळताच पुणे LCB आणि वालचंदनगर पोलिसांच्या माध्यमातून घटनास्थळी छापा टाकण्यात आला. यामध्ये 3 आरोपींना देखील ताब्यात घेण्यात पोलीस प्रशासनाला यश आलेले आहे. यामध्ये साधारण या 3 आरोपींकडून 27,56,460 रुपयाचा आपू अंमली पदार्थ या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे. यामध्ये 3 आरोपींना देखील अटक करण्यात आलेली. यामधील रतन कुंडलिक मारकड आणि बाळू बाबुराव जाधव आणि कल्याण बाबुराव जाधव अशा 3 आरोपींना अटक करण्यामध्ये पोलीस प्रशासनाला यश आलेले आहे. आता पुढील अधिक तपास वालचंदनगर पोलीस करत आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये आता आणखीन तपासांती काय निष्पन्न होते ते देखील पाहणं अधिक महत्वाचं ठरणार आहे. TOP NEWS MARATHIसाठी मी सुंदर कोसाळकर, इंदापूर, पुणे.